या जे आर फड साहेब आलेले आहेत, उद्योजक फड साहेबांना विनंती आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हावं. वंदना सुरेश पोटे मॅडम आपल्या गायत्री इंडस्ट्रीजच्या माध्यमातून शिरूर पुण्याला उद्योग व्यवसाय करतायत. यशस्वी उद्योजिका म्हणून एक वेगळा नावलौकिक पोटे मॅडम यांचा आहे. प्लास्टिक क्षेत्रात रिसायकलिंग कसं करावं आणि त्यापासून त्याचा रिसायकल करण्याचा हा उद्योग व्यवसाय त्यांचा सांभाळत आहे.
संघ हा संघ दोन हजार सतरापासून या महाराष्ट्रात कार्यरत आहे आणि या संघाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जे सरपंच आपल्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आदर्श गाव निर्माण आणि जागतिक पातळीवरले कर्मयोगी सन्माननीय ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब आझादच्या माध्यमातून मी गेले पंचवीस वर्ष त्यांच्याबरोबर काम केलंय आणि त्यांच्या आदर्श गाव योजनेमध्ये मी पाच वर्षे काम केलं आणि सोडवण्याचा अभ्यास केला आणि त्या अभ्यासावर ही संघटना निर्माण झाली आणि म्हणून ही संघटना सरपंचांचे वेगवेगळे प्रश्न आहेत ते प्रश्न शासनापुढे मांडण्याचं काम अहोरात्र करीत आहे. विशेषतः या सरपंच संघटनेच्या काही मागण्या आहेत, त्या मागण्या म्हणजे सरपंच हा रात्रंदिवस काम करीत असतो, त्याला सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत काम करावं लागतं आणि काम करीत असताना वेगवेगळ्या समस्या अडीअडचणी निर्माण होतात. विशेषतः या ग्रामपंचायतीच्या समस्या निर्माण होतात आणि त्या समस्या सोडवण्याचं काम सरपंचांच्या माध्यमातून केलं जातं. या सरपंचाच्या कामासाठी, ग्रामपंचायतीच्या कामासाठी सरपंचाला पंचायत समितीत जावं लागतं, जिल्हा परिषद जावं लागतं.
आपल्याला पाठवता येतो सगळं, पण तुम्ही आधी लिहून दिलं पाहिजे ना. रस्त्यात भेटले, भाषणात बोलले असं करण्याच्या ऐवजी रस्त्यात आपण जाता जाता डॉक्टर भेटले की लगेच द्या बरं इंजेक्शन म्हणतो का? तसं न करताना आपण काय करायचं, एक प्रस्ताव लिहायचा ग्रामपंचायतीच्या लेटर हेडवर आणि आवर्जून खाली संपर्क क्रमांक टाकायचा. बरेच जण इतके विद्वान आहेत की खाली संपर्क क्रमांकही नसतो, मग कॉन्टॅक्ट कोणाला करायचा हा प्रश्न तसाच राहतो. त्याच्याऐवजी ग्रामपंचायतीच्या लेटरवर प्रति नाम फाउंडेशन काम लिहायचं, आमच्याकडे पाण्याचं काम करायचं आहे. नाम फाउंडेशन तुम्हाला मशिनरी उपलब्ध करून देतं. लोकसहभागातून तुम्हाला त्यामध्ये डिझेल टाकायचं असतं आणि त्यातून ते काम आपण पूर्णत्वाला नेतो. यावर्षी एक हजार वॉटर बॉडीज आपण करतो आहोत, ज्यांचे प्रस्ताव आलेले आहेत. आत्ता त्यांनी एक प्रस्ताव दिला त्या सांगलीकरांनी, तर तो सुद्धा इमिजिएट मी पाठवलेला आहे. तर त्यामुळे त्या हे प्रस्तावावर आपल्याला प्र-, पटकन कार्यवाही करता येते, एवढं ते साधं आणि सोपं आहे. बाकी तुमच्या गावात यायचं राहिलं तर मी बीड जिल्ह्यातलाच आहे. मी ब-, बारावीपर्यंत बीडलाच शिकलोय. बीडात आलो की तुमच्याकडे येऊन जाईन असंच येता जाता, त्याच्यात काही फार अवघड नाही आहे. हा, मी मारीन ना चक्कर. काय त्यासाठी आपल्याला असं एवढं हे करायची गरज नाही. मी काही फार मोठा माणूस नाही आहे की तुम्ही इथं राजकीय माणसाला सांगायला लागले, सभेत सांगायला लागले साहेब तुम्ही या, काही गरज नाही. मी बीडात आलो की तुमच्याकडे चक्कर मारीन, तेव्हा खाऊ घाला म्हणजे झालं.
सर.